मित्रांनो नमस्कार. आपल्याला पोटाची भूक भागवण्यासाठी दिवसभरात काही ना काही खावेच लागते. दैनंदिन जीवनात आपण अनेक खाद्यपदार्थ बघतो, पण त्याचा इतिहास आपल्याला माहीत नसतो. आपल्याला काय बाबा, खाण्याशी मतलब, पोट भरले की झाले काम, या दृष्टीने आपण तिकडे दुर्लक्ष करतो. पण मित्रांनो, काही खाद्यपदार्थ असे आहेत ज्याचा इतिहास खूप रंजक आहे. यापैकीच एक म्हणजे छोले भटुरे. खास करून पंजाब प्रांतात उदयास आलेले छोले भटुरे उत्तर भारतासह महाराष्ट्रातही प्रसिद्ध आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाक फाळणीनंतर पंजाबी लोक भारतात राहिले आणि त्यांच्यामुळेच हे छोले भटुरे आज काश्मीरप्रमाणेच भारताची शान बनले आहेत. चला तर मग छोले भटुरेची अधिक माहिती मालेगाव येथील हॉटेल ग्रँड प्रभूचे मालक वत्सल पवार यांच्याकडून जाणून घेऊ.
छोले भटुरेचं इन्व्हेन्शन अठराव्या ते एकोणाविसाव्या शतकात झालं. पंजाब प्रांतात इन्व्हेन्शन झालं. पंजाबी लोकांनी हा प्रकार इन्व्हेंट केला. फाळणी झाल्यानंतर पंजाबी लोक दिल्लीला स्थायिक झाले. तिथे त्यांनी हा पदार्थ बनवण्यास सुरुवात केली. दिल्लीत चौका चौकात हा पदार्थ बनवला जाऊ लागला, विकला जाऊ लागला. तिथल्या लोकांना ही खूप तो पसंतीस उतरला. त्यानंतर दिल्ली भागात अनेक वेगवेगळ्या प्रदेशामधनं लोकं गेली, त्यांनाही तो प्रकार खूप आवडला. त्यामुळे याचा तिथनं प्रसार व्हायला सुरुवात झाली आणि आज आपल्याकडे सुद्धा गल्लीबोळांमध्ये सुद्धा हा प्रकार अतिशय चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित आपल्याला भेटतो. असा हा छोले भटुरे हा प्रकार आहे. हे बघा, आता छोले भटुरे बनवण्याची जी रेसिपी असते ती एकच आहे. आता तुम्ही इथे बघू शकणार, एक गोष्टीमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. जो दिल्लीमधले छोले भटुरे असतात तर त्यांचा जो कलर येतो तो काळसर कलर येतो आणि आपल्याकडे थोडा ऑरेंज येतो. तर तो प्रकार असा आहे की तिथले लोक ओरिजिनल कलर न ठेवता त्यात थोडा काळपटपणा यावा म्हणून चहा पावडरचा यूज करतात आणि आपण हे चहा पावडरचा वगैरे यूज करत नाही, त्यामुळे आपला ऑरेंज हा नॅचरल कलर हा राहतो. इथे आपण प्राधान्याने काबुली चण्याचा यूज करतो. ही भाजी जेव्हा बनवत असतो, छोले बन बनवत असतो तेव्हा काबुली चण्यांचा यूज करतो. हे काबुली चणे हे रात्रभर भिजत घालावे लागतात. रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी कुकरमध्ये ते शिजवले जातात. विविध प्रकारचे मसाले यूज करून त्याची अद्रक, कांदा, लिंबू पेस्ट ही करून त्यामध्ये घट्ट अशी ग्रेव्ही बनवली जाते आणि त्यानंतर हे छोले तयार होतात. छोल्यांबरोबर आपण भटुरे सर्व करतो. भटुरे ही अत्यंत तुम्ही बघू शकता मऊ आणि मोठे, म्हणजे त्यांची क्वांटिटी चांगली असते. एक छोले भटुरे जरी साधारण माणसांनी खाल्ले तरी जेवणाची गरज पडणार नाही, अशा पद्धतीचं ताट आपल्याकडे भेटतं. छोले भटुऱ्यांबरोबर आपण कांदा लिंबू सर्व करतोच. आपलं हॉटेल हे हायवेवर असल्या कारणामुळे आपण हा पदार्थ जेन्युन पद्धतीने बनवतो. जी त्याची रेसिपी आहे त्याच पद्धतीने बनवतो. त्यामुळे दिल्ली, पंजाब वगैरे कंटिन्यू आपल्याकडे चालू असतात. त्यांची उत्तम मागणी या खाद्यपदार्थाला आहे. हे छोले भटुरे हे आता इतके फेमस झाले की आपले महाराष्ट्रीयन लोकंसुद्धा छोले भटुऱ्यांची मागणी करतात. आपण बनवत असलेले छोले भटुरे हे अतिशय चांगल्या पद्धतीचे काबुली चणे आणि बाकी इन्ग्रेडियंटसुद्धा अत्यंत चांगल्या क्वालिटीचे आहेत, त्यामुळे कस्टमरला कोणताही त्रास होत नाही. एकदा चव घेतल्यानंतर कस्टमर पुन्हा येतो ही आम्हाला खात्री आहे. कबाबसुद्धा असा प्रकार आहे, तो आपला इंडियन प्रकार नाही आहे. मिडल ईस्ट आणि पर्शियन खा खाद्य संस्कृतीचा तो प्रकार आहे, पण जास्त करून तिथे तो नॉनव्हेजमध्ये बनवला जायचा आणि जेव्हा ते इंडियात आलं तेव्हा मोगलांमध्ये हा प्रकार जास्त यूज करण्यात आला. तर त्यात कबाबमध्ये मग वेगवेगळ्या पद्धतीचे कबाब बनवण्यात आले, हराभरा कबाब, दही के कबाब वगैरे. मग त्याचं त्या पद्धतीने तो बनवला जाऊ शक लागला. बरेचसे प्रकार असे पण आहेत की ते इन्व्हेंट झाले तेव्हा त्यांची चव वेगळी होती, कालांतराने त्यांच्यात अनेक इन्ग्रेडियंट्स टाकून लोकांना आवडेल अशा पद्धतीने त्यांना थोडं मोल्ड करण्यात आलं. असेही बरेच खाद्यप्रकार तयार झालेले आहेत.